कोण आहे मी? चंद्राच्या नुसत्या पूर्णत्वानं सागराच्या हृदयाला भरती आणणार गुरुत्वाकर्षण आहे मी. सामान्यपणाच्या व्याप्तीची कवाडं बंद झाल्यावर होणारा साक्षात्कार आहे मी. विज्ञानाच्या तुझ्या अंधकारात आशेचा एक किरण घेऊन येणार अध्यात्म आहे मी. तुझं विज्ञान हे जग कसं निर्माण झाले सांगत असेल तर माझं अध्यात्म हे विश्व का निर्माण झालं हे सांगतं.
बाळांनो, व्यवस्थित ऐका. नाव नदी पार करण्यासाठी उपयुक्त ठरते, पण काम झाल्यावर तीच नाव नदी किनारीच राहते. त्याचप्रमाणे लोक तुमचं कौतुक करतात तोपर्यंत जोपर्यंत त्यांना तुमच्याकडून काही हवं असतं. तेव्हा तुमचं खरं मूल्य तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. तेव्हा स्वतःला ओळखायला शिका आणि जगणं समृद्ध करा. शिवार शंकर नमः शिवशंकर शंभो. तुला अभिवचन देतो, तुझ्या येणाऱ्या प्रत्येक पिढीला आम्ही दर्शन देऊ, मात्र ते रूप वेगळं असेल. बाळांनो, स्वतःला घडवण्यात इतके व्यस्त राहा की तुमच्या ध्येयाशिवाय तुम्हाला दुसरं काही दिसलं नाही पाहिजे. स्वतःच्या ध्येयावर इतकं लक्ष द्या की तुमचं आयुष्य घडलं पाहिजे. शिवार शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर. मनात श्रद्धा असेल तर शेकडो कोसावरून सुद्धा संकल्प आणि सेवा पोचते. अगं, भक्ताकडून संकल्प करून घेणार ही आम्हीच आणि तो संकल्प पूर्ण करून घेणार ही आम्हीच. जो निर्भयपणे पुढे जातो आणि मेहनत करतो त्याला यशाची चिंता करण्याची गरज नाही. परमेश्वर प्रत्येकाला योग्य वेळी योग्य ते फळ देतो. तेव्हा आत्मविश्वास ठेवा, ईश्वरावर श्रद्धा ठेवा आणि मेहनत करा, कारण ईश्वर मेहनती हातांना कधीच रिकामं ठेवत नाही. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. तुला तुझ्या आयुष्यात सुख, समृद्धी, आनंद, यश चिरंतर लाभो. येणारा प्रत्येक दिवस हा उमलत्या फुलाप्रमाणे उमलू दे आणि त्याचा सुगंध तुझ्या आयुष्यात दरवळू दे. शिव हरी शंकर नमामि शंकर.
आयुष्यात जर एखादं संकट आलं तर तुम्ही ती गोष्ट देवावर सोपवून मोकळे होता. पण लक्षात ठेवा, संकट देवावर सोपवण्याचा अधिकार त्यालाच आहे ज्याची भक्ती आणि प्रयत्न प्रामाणिक असतात. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर. लोक पहिल्या दिवशी हसतील, दुसऱ्या दिवशी चेष्टा करतील आणि तिसऱ्या दिवशी मात्र विसरूनही जातील. तेव्हा लोक काय म्हणतील याचा विचार करत बसण्यापेक्षा तुमच्या मनाला काय योग्य वाटतंय ते करा. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो.
राजे.
अरे सगळं जर आम्ही करायला लागलो तर या जगाची माणसं जन्माला आली आहेत त्यांचे जन्मजन्मीचे हिशोब चुकते कसे होणार? ज्याच्या त्याच्या वाट्याचा ज्याला त्याला मिळावं म्हणून आम्हाला सगळं करावं लागतं. कोणाला तरी देणेकरी करावं लागतं, कोणाला तरी घेणेकरी करावं लागतं, तेव्हा कुठे हिशोब बरोबर होतात. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. योग्य माणसाकडून मिळालेला माती खाण्याचा सल्लाही लाख मोलाचा असतो आणि चुकीच्या माणसाकडून मिळालेली लाख मोलाची गोष्ट ही कवडी मोल. तेव्हा डोकं टेकवण्याकरता योग्य पाय निवडा आणि रडण्याकरता योग्य खांदा. अरे चांगला भक्त बनता येत नसेल, चांगला शिष्य बनता येत नसेल तरी हरकत नाही, पण चांगला माणूस बना. अरे माणसाने सगळ्याचा व्यापार करावा, अगदी जगण्याचा आहे, पण भक्तीचा आणि कृपेचा व्यापार होत नसतो. जीवनातील प्रत्येक परीक्षा ही तुमची श्रद्धा, संयम आणि सहनशक्ती तपासत असते. नियती तुम्हाला झुकवते, पण तुम्ही मोडून जाता कामा नये, कारण नियती तुमच्याकरता पुढे काहीतरी मोठं नियोजित करून ठेवते. नियत कितीही चांगली असू द्या, दुनिया दिखाव्यावरूनच तुमची किंमत ठरवत असते आणि तुमचा दिखावा कितीही चांगला असू द्या, परमेश्वर तुमची नियत पाहूनच तुम्हाला फळ देत असतो. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. आईच्या मायेची ऊब आणि वडिलांच्या खंबीर पाठिंब्याची सावली हेच तुमचं खरं. त्यांच्यामुळेच आज तुम्ही जगात आत्मविश्वासाने उभे आहात. अरे परमेश्वराला इतरत्र शोधण्यापेक्षा आई वडिलांमध्ये शोधा. म्हणून लक्षात ठेवा, ध्येय साध्य करणं कितीही कठीण असो, मात्र आत्मविश्वास असेल तर अशक्य असं काहीच नाही. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. आपली कर्तव्य कर्म आणि कामधाम सोडून आमच्या दर्शनाला यायची काही एक गरज नाहीये. तुमची आंतरिक भक्ती इतकी जागृत करा की आम्हाला तुम्हाला भेटायला यावं लागेल. प्रत्येकात ती क्षमता असते. बघ, तुमच्या कष्टात, तुमच्या यशात, सुखात, दुःखात आम्ही तुमच्या सोबत होतो, आहोत आणि असणार. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुमच्या प्रश्नांची उत्तर आम्ही देतच आहोत, पण तुम्हाला ती वाचता येत नाहीये आणि वाचता येत नाहीये म्हणून योग्य ठिकाणी पोहोचता येत नाहीये. नीट वाचा रे बाबांनो, अरे वाचाल तर वाचाल. बाळांनो, आयुष्यात तुम्ही किती आनंदी आहात यापेक्षा तुमच्यामुळे किती लोक आनंदी आहे याला जास्त महत्व आहे. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. लक्षात घ्या, मनुष्य आधी विचार करतो आणि मग कृती करतो. तेव्हा जीवनात जर काही मोठं कार्य करायचं असेल तर उच्च विचार अंगीकारणं खूप गरजेचं आहे. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. चांगली भावना, चांगले विचार आणि चांगले आचरण हीच आयुष्याची खरी संपत्ती आहे. आणि ज्याच्याकडे ही त्रिसूत्री आहे तोच खरा धनवान. बाळांनो, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, आयुष्य हे सुंदर रेखाटलेल्या चित्राप्रमाणे असतं. त्या चित्रात जर आपण चांगल्या विचारांचे रंग भरले तर ते चित्र फुलून दिसतं.
संसाराच्या भानगडीत अडकलायस फार. अरे मार्ग त्याने आखून दिलाय, तू पावलं टाकत राहा, मार्ग आपोआप सापडत जाईल. एक लक्षात ठेव, प्रपंच करा पण त्यात अडकून पडू नका. आम्ही तुम्हाला सद्बुद्धी देऊच.
प्रसंग कसाही असो, सुखाचा असो अथवा दुःखाचा, नामाची साथ कधी सोडू नका. नामस्मरण तुम्हाला ऊर्जा देतं, तुमचं मन स्थिर करतं आणि तुम्हाला पुन्हा उभं राहायला शिकवता. त्या तारक मंत्र म्हणजे आम्ही आमच्या भक्तांना धरायला दिलेलं आमचं बोट, आणि ज्याने आमचं बोट धरला त्याच्या मनात कुठलीही भीती राहत नाही. आणि हे बोट आता आम्ही त्याच्या हातात देणार आहोत ज्याला हे धरून पुढे चालायचं आहे, ज्याला आम्हाला धीर द्यायचा आहे, ज्याला आम्हाला. तेव्हा परमेश्वरावर विश्वास ठेवा. विश्वासच तुम्हाला सगळं मिळवून देतो. तुमच्या नशिबात असलेलं नसलेलं, कुणी हिसकावून घेतलेलं किंवा चुकून हरवलेलं. शिव शंकर शंभो. आळस हा माणसाचा शत्रू आहे. श्रम, निष्ठा आणि सातत्याने प्रयत्न केल्यास प्रत्येक गोष्टीत यश मिळते. तेव्हा माणसाने आळस झटकून मेहनतीचा मार्ग स्वीकारायला हवा. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.
स्वतःच्या मनावर इतका ताबा असायला हवा की परिस्थिती कितीही वाईट असली तरी स्वतःबद्दल आणि इतरांबद्दल चांगलाच विचार करता आला पाहिजे. शिव शंकर शंभो. पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, आयुष्य हे सुंदर रेखाटलेल्या चित्राप्रमाणे असते. त्या चित्रात जर आपण चांगल्या विचारांचे रंग भरले तर ते चित्र फुलून दिसत. स्वतःच्या मनावर इतका ताबा असायला हवा की परिस्थिती कितीही वाईट असली तरी स्वतःबद्दल आणि इतरांबद्दल चांगलाच विचार करता आला पाहिजे. शिव शंकर शंभो. डोळे बंद केले म्हणून संकट दूर होत नाहीत. अरे संकट आल्याशिवाय डोळे उघडत नाही. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यावर थोडं नमलं तर जगातील अनेक समस्या दूर होतात. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. प्रसंग कसाही असो, सुखाचा असो अथवा दुःखाचा, नामाची साथ कधी सोडू नका. नामस्मरण तुम्हाला ऊर्जा देतं, तुमचं मन स्थिर करतं आणि तुम्हाला पुन्हा उभं राहायला शिकवतं. बाळांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, जुन्या वाटेवर अडचणी आल्याशिवाय नवीन वाटा कधी सापडत नाही. त्याचप्रमाणे न पटणाऱ्या गोष्टींना जो स्पष्टपणे नकार देतो त्याच्यावर पश्चाताप करण्याची वेळ कधीच येत नाही. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. बाळांनो, जीवनात विचारांचं नातं इतकं घट्ट असावं की मतभेद सुद्धा हसत हसत स्वीकारता आले पाहिजे. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर. बाळांनो, जिथे दोन घास प्रेमाने खाता येतील अशी पंगत, जिथे हक्काने मन मोकळं करता येईल अशी संगत आयुष्यात लाभली तर जगण्यातली रंगत वाढते. शिवहरी शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. बाळांनो, जगण्यातील वेदना कमी करण्यासाठी तीन गोष्टी कायम लक्षात ठेवा. आपलं काही नव्हतं, आपलं काही नाहीये आणि आपलं काही राहणार नाही. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी.